कांतारामुळे चर्चेत आलेले पंजुर्ली आणि गुलिगा हे देव नक्की कोण आहेत? काय आहेत त्यांच्याविषयीच्या कथा? रिषभ शेट्टीचा Kantara chapter one हा चित्रपट सध्या चर्चेत आहे. पंजुर्ली आणि गुलिगा या दोन देवतांचा यामध्ये उल्लेख आला आहे. याआधीचा कांतारा the legend हा चित्रपटही चर्चेत राहिला होता. या चित्रपटानेही प्रेक्षकांची मनं जिंकली आणि बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली होती. आता Kantara chapter one या चित्रपटाची चर्चा सातत्याने होत आहे. या चित्रपटात दाखवण्यात आलेल्या पंजुर्ली आणि गुलिगा यांच्याबाबतची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पंजुर्ली आणि गुलिगा हे देव नेमके कोण आहेत? त्यांच्याविषयी नेमक्या काय कथा आहेत? पहिल्यांदा आपण जाणून घेऊ पंजुर्ली देव कोण आहे. कांतारा चित्रपटातल्या एका गाण्याने सगळ्यांची मनं जिंकली होती. ते गाणं होतं वराह रूपम. वराह हा विष्णूचा अवतार आहे हे आपल्याला ठाऊक आहेच. कांतारा द लिजंडमध्ये पंजुर्ली आणि भूताकोला ही प्रथा दाखवण्यात आली आहे. दक्षिणेत पंजुर्ली देवावर फार मोठी श्रद्धा ठेवली जाते. पंजुर्ली देवाला जमीन आणि शेतीचं रक्षण करणारा देव म्हणून मान्यता आहे. सुख, समृद्धी आणि भरभराट यांचा आशीर्वाद पंजुर्ली देव देतो असं दक्षिणेत मानलं जातं. पंजुर्ली देवाबाबत अनेक दंतकथा आहेत. काही कथांनुसार पंजुर्ली देव हा विष्णूचा वराह अवतार आहे. पंजुर्लीची वेशभूषा पाहिली की लक्षात येतं की पंजुर्लीच्या डोक्यावर जो मुकुट आहे त्याच्यावर वराह आहे. कर्नाटक आणि केरळ या राज्यांमध्ये पंजुर्लीची पूजा केली जाते आणि भूताकोला हा उत्सवही साजरा केला जातो. पंजुर्लीचा वेश घेणाऱ्या लोकांमध्ये दैव अर्थात पंजुर्ली संचारतो अशी श्रद्धा आहे. एका कथेनुसार कैलास पर्वतावर एका रानडुकराच्या मृत्यूनंतर त्याचं पिल्लू अनाथ झालं. देवी पार्वतीला त्या पिल्लाची दया आली आणि तिने त्या पिल्लाला मांडीवर घेतले आणि पंजुर्ली हे नाव त्याला दिलं. पंजुर्ली जंगलाचा रक्षक आहे असेही मानले जाते. पंजुर्ली या देवाबाबत जशा दंतकथा आहेत तशाच गुलिगा या देवाबाबतही आहेत. तर गुलिगा देव नेमकं कोण आहेत? गुलिगा देवाची निर्मिती शंकराकडून झाली अशी एक मान्यता आहे. भगवान शंकराने एक दगड फेकला, त्यातून गुलिगा जन्माला आला असंही म्हणलं जातं. गुलिगा हा उग्र देव आहे. दक्षिण कर्नाटकातील संस्कृतीनुसार गुलिगाचा जन्म हा शंकरामुळे त्याच्या भस्मामुळे झाला आहे. दक्षिणेत सांगितल्या जाणाऱ्या एका दंतकथेनुसार देवी पार्वतीला भस्माचा एक विचित्र दगड दिसला. जेव्हा हा दगड त्यांनी भगवान शंकरांच्या हाती दिला तेव्हा त्यांनी तो दगड खाली फेकला. तो फुटून त्यातून गुलिगा जन्माला आला असंही सांगितलं जातं.
गुलिगा हा उग्र देव म्हणून प्रसिद्ध आहे. गुलिगा हा रक्षणकर्ता आणि उग्र देव आहे. भगवान विष्णूच्या रक्षणासाठी म्हणजेच पंजुर्लीच्या रक्षणासाठी गुलिगाला पाठवलं गेलं अशीही मान्यता दक्षिणेत आहे. गुलिगाने विष्णू लोकात उत्पात माजवला होता, म्हणून विष्णूने गुलिगाला शाप दिला आणि पृथ्वीवर पाठवलं अशीही कथा सांगितली जाते. पंजुर्ली गुलिगा यांच्यात युद्ध झालं होतं आणि ते थांबलं नाही तेव्हा दुर्गा देवीने येऊन ते युद्ध थांबवलं होतं आणि त्यांना सतत एकत्र राहा असंही सांगितलं. तेव्हापासून पंजुर्ली आणि गुलिगा यांची पूजा एकत्र करण्यास सुरुवात झाली आणि गुलिगा हा पंजुर्लीचा रक्षक झाला. कोला उत्सवात पंजुर्ली आणि गुलिगा यांचं रूप घेऊन अनेक जण नाच करतात आणि दोघांच्या मैत्रीतलं दर्शन घडवतात. कांतारा चित्रपटात पंजुर्ली आणि गुलिगा असे दोन्ही देव दाखवण्यात आले आहेत. दंतकथांमध्ये सांगितल्याप्रमाणे पंजुर्ली हा सौम्य स्वरूपाचा देव आहे तर गुलिगा हा उग्र स्वरूपाचा देव आहे. कांतारामध्ये दाखवण्यात आल्याप्रमाणे गुलिगा हा कठोर आहे, उग्र आहे, तसेच तो शिस्तप्रिय देखील आहे. तो चुकींना माफी देत नाही तर शिक्षा करतो. कुणीही अन्यायाने वागलं तर त्याला शिक्षा करण्याचा अधिकार गुलिगाला आहे. गुलिगामुळे वाईटाचा नाश होतो अशीही श्रद्धा आहे. त्याला स्वामी गुलिगा असंही म्हटलं जातं. ही माहिती विविध वृत्तांमधून घेण्यात आली आहे. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असावा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.